नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. मी इथं घेतली आहे मेथीची भाजी निसून पीठ मळून आणि सकाळच्या स्वयंपाकाची तयारी आहे. चला मग सुरू करूया. तर गॅसवर कढाई ठेवलेली आहे, तेल टाकून घ्यायचं आहे कढाईमध्ये. तेल गरम झालं की लगेचच आपण इथं लसणाची फोडणी देणार आहोत. 5-6 लसणाच्या पाकळ्या निसून घेतल्या होत्या आणि बारीक कट करून घेतल्या होत्या. लसूण खरपूस लाल रंगावर भाजून द्यायचा आहे. सोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि जी आपण भाजी निसून ठेवलेली होती ती भाजी लगेचच इथं टाकून घ्यायची कढाईमध्ये आणि छान 2-3 मिनिट मस्त मध्यम गॅसवर आपल्याला ही भाजी लसणासोबत जिऱ्यासोबत परतून घ्यायची. तर इथं छान मस्त अशी भाजी मी परतून घेतलेली आहे. आता लाल चटणी टाकून घ्यायची. तुम्हाला हवा असेल तर हिरव्या मिरचीची पेस्ट देखील टाकून घेऊ शकता. लाल मिरची पावडर टाकली की लगेचच मी इथं थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेत आहे आणि छान मसाले भाजीसोबत मिक्स करून घ्यायचे आणि भाजीमध्ये पाणी टाकून घ्यायचं. घट पातळ कशी भाजी हवी त्याच्या हिशोबाने तुम्ही पाण्याचं ॲडजस्टमेंट करू शकता. तर भाजीत पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकलं की भाजी आपल्याला उकळत ठेवायची आहे. भाजीला छान उकळी फुटली की लगेचच आपण इथं शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घेणार आहोत. तर छान अर्धी वाटी शेंगदाण्याचा कुट्टा टाकला आहे. शेंगदाणे लाल रंगावर भाजून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. कुट्टा टाकल्यानंतर आता मी लगेचच गॅस कमी केला आणि लो टू मिडियम गॅसवर आपल्याला इथं भाजी शिजत घालायची आहे. आता ही भाजी मी दुसऱ्या गॅसवर ठेवून दिलेली आहे. जोपर्यंत आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत मी इकडं पोळ्या लाटून घेते. तर दुसऱ्या गॅसवर भाजी ठेवून दिलेली होती तोपर्यंत मी इकडं पोळ्या लाटायला घेतलेल्या होत्या. तर इथं पोळी थंड करायला ठेवली होती आणि सोबतच भाजी देखील थंड करायला ठेवलेली होती. मुलाचा डबा पॅक करायचा होता. आज माझी मुलगी काय शाळेत जायची नव्हती, तिला सर्दी खूप झालेली होती म्हणून तिला शाळेत नव्हतं पाठवायचं. इकडं मी दुसऱ्या पोळ्या करून घेत होते. गरम गरम पोळी डब्यात भरली की भिजत भिजत होते. भाजी पोळी थोडी हलकी थंड करूनच मग डब्यात भरावी. तर मी आधी हलकी भाजी आणि पोळी थंड करून नंतरच डबा पॅक करत असते. तर इथं मी सर्व पोळ्या लाटून घेत होते तोपर्यंत माझ्या हजबंडला देखील ऑफिसला जायचं असतं. तर लगेचच पोळ्या करता करता त्यांना देखील मी इथं जेवायला दिलेलं होतं. तर ते सकाळी जेवण करूनही जातात आणि टिफिन घेऊनही जातात. तर इथं आमच्या घरी सगळ्यांचे 10 वाजायच्या अगोदर, <laughs> 10च्या आधीच सर्वांचे जेवण होतात. नाश्ता हा प्रकार काही नसतो दररोजचा, नॉर्मली सुट्टीच्या दिवशीच नाश्ता वगैरे बनवावा लागतो. तर इथं मी माझ्या हजबंडला जेवायला दिलेलं होतं. लगेचच मी ह्यांचे टिफिन भरायला घेतले आणि लगेचच मुलाचा टिफिन पॅक करायला घेतला होता. मुलाची गाडी बरोबर 9लाच येते, म्हणून 9 वाजूस तर त्यांचा टिफिन वगैरे पॅक करून लगेचच द्यावा लागतो आणि गाडीजवळ सोडवायला देखील जावं लागतं. तर इथं मी माझा मुलाचा टिफिन पॅक करून घेतला आणि लगेचच मी माझ्या हसबंडचा टिफिन पॅक करून घेतला, कारण दोघांचे टिफिन पॅक केले की लगेचच मला माझ्या मुलाला शाळेत सोडायला जायचं होतं. तर आज माझ्या मुलीला इथं माझे हसबंड जेवण करत होते आणि आज माझ्या मुलीने तिचा गुल्लट काढला होता आणि गुल्लटमध्ये तिला 50चा डॉलर भेटला होता. तर ते तिच्या पप्पाला लई खुशी खुशी सांगत होते. तिनेच तिच्या गुल्लटमध्ये टाकलेलं तिलाच लक्षात नव्हता. आज गुल्लट कशाला खोलला होता कुणास ठाऊक, तर त्यात दिसला तर सकाळ सकाळच सगळीकडे उड्या मारत फिरत होती. तर आता मी माझा हजबंडचा टिफिन पॅक करायला घेतलेला होता. हजबंडचा टिफिन भरून झाला की लगेचच मी माझ्या मुलाला शाळेच्या बसजवळ शाळेत सोडवायला मतलब शाळेच्या बसकडे घेऊन गेले. आमच्या तिथं दारात थोडे दूरवर बस येते आणि बाकीच्या पोळ्या राहिलेल्या होत्या. मग आल्यानंतर मी परत सर्व पोळ्या लाटून घेतल्या आणि मुलीला नेमकी सर्दी झालेली होती, तर तिला पोळी खायची नव्हती, चपाती भाजी खायचं मनच नाही म्हणत होती. तर मग तिच्यासाठी इथं मी बेसन पोळी बनवायला घेतली होती आणि झटपट पद्धतीने इथं तिला पटकन गरम गरम बेसन पोळी काढून दिली आणि तिने देखील आवडीने बेसन पोळी खाल्ली आणि गोळ्या औषधं घेतले. या पद्धतीची दररोज सकाळी धावपळ असते, असंच स्वयंपाकाचं ॲडजस्टमेंट करावं लागतं. तुमच्या घरीही असंच असेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर तर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.